नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार, मी राजेश चौधरी, खानदेश दर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्या सावदा शहरामध्ये श्रीमद देवी भागवत महापुराण ही कथा आयोजित करण्यात आलेली आहे. स्थळ माळीवाडा या ठिकाणी. आपल्या या देवी भागवत महापुराण च्या ज्या साध्वी आहेत, बालविदुषी महंत श्री 1008 स्वामी कात्यायनी गिरी दिदीजी, ह्या आपल्यासोबत आज या श्रीमद देवी भागवत महापुराण कथेबद्दल माहिती देणार आहेत. ॲक्च्युअल आतापर्यंत आपण सर्वांनी भागवत पूजा, रामायण पूजा ह्या गोष्टी सर्वांनी ऐकल्या असतील कथेच्या माध्यमातून, पण देवी भागवत महापुराण काय आहे त्याबद्दल आपण साध्वी दिदी कात्यायनी गिरीजी यांच्याकडून ऐकून घेऊया. नमो नारायण दिदी.
नमो नारायण, नमो नारायण.
आम्हाला याबद्दल सांगाल की जो आपल्या देवी महापुराण होणार आहे, भागवत श्रीमद देवी भागवत महापुराण कथा होणार आहे सावद्यामध्ये, त्याबद्दल काय असेल सविस्तर माहिती द्या.
आपणा सर्वांनी शक्यतो आत्तापर्यंत श्रीमद भागवत ऐकलेलं आहे.
बरोबर.
देवी भागवत कधीतरीच होतं. राजा परीक्षिताला श्रीमद भागवत कथा ऐकून मोक्ष प्राप्त झाला नाही, म्हणून श्रीमद देवी भागवत आहे. जन्मेजयाचे आहे, जन्मेजयाचा पूर्ण परिचय आहे. परीक्षिताचा वंशज आहे जन्मेजय, जन्मेजयाचं पूर्ण कुळाचं वर्णन वगैरे सांगितलेलं आहे. आणि देवी भागवत ऐकून आता पहा, महाकुंभ चालू आहे प्रयागराज या ठिकाणी. अर्धकुंभ असतो हा 6 वर्षानंतर येतो, पूर्णकुंभ हा 12 वर्षानंतर येतो आणि महाकुंभ जो आहे हा महाकुंभ 144 वर्षानंतर येतो. तर हा प्रयागक्षेत्री महाकुंभ लागलेला आहे, महाकुंभ आहे. आता या तीर्थक्षेत्री सर्वच लोक जाऊ शकतील असं नाही, सगळेच लोक, सगळ्यांनाच जाता येणार असं नाही आहे.
असं नाही, बरोबर.
मग पहा आता देवी भागवत काय आहे, देवी भागवताचं महत्त्व काय आहे, महिमा काय आहे, देवी भागवतामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या कथा आहेत, या तुम्हाला कथेत आल्यानंतर ऐकायला मिळतीलच. पण मी सगळ्यांना आवाहन करील आपल्या या सावदा शहरामधील लोकांना की ज्यांना ज्यांना तीर्थांपर्यंत जाता येत नाही, पोहोचता येत नाही, देवी भागवताच्या महात्म्यामध्ये सांगितलं आहे की त्या लोकांनी जर देवी भागवताचं श्रवण केलं तर त्यांना त्या ठिकाणी तीर्थाला जाण्याचं पुण्य जे आहे ते या कथेमध्ये ऐकूनच या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होईल. अतिशय अद्भुत महिमा आहे देवीचा. शिव आणि शक्ती, भगवान शक्तीचा, शिवजीचा परिचय सगळ्यांना शिवपुराणातून झालेला आहे. पण शक्ती काय, शक्तीचा महिमा काय, शक्तीशिवाय भगवान शिवजी शव आहे.
शक्ती काय आहे? आपण जिची फक्त नवरात्रामध्ये पूजा करतो, जिची आठवण आपल्याला फक्त नवरात्रात येते आणि आपण जिच्या पहा आज थोडक्यात सांगून जाईन, जर विचारलं शक्तिशाली कुठला देश आहे, कुठला देश आहे, तर सामान्य ज्याला कळत नाही तर लेकरूही सांगून जातं अमेरिका.
बरोबर, बिलकुल.
तुम्ही मला सांगा, आज 52 शक्तिपीठ ही कुठे आहेत? भारतात आहे. आणि शक्तिशाली कोण झालंय? अमेरिका झाली. का झाली? तर आपल्याला आपल्या शक्तीचा परिचय नाही. आपल्यातली पहा सांगितलंय, कलो संगे, कलो शक्ती, या कलियुगामध्ये संघामध्ये शक्ती आहे. कलो शक्ती संघयुगे, संघात शक्ती सांगितलेली आहे, या कलियुगामध्ये आहे. जर आपल्याला शक्तीची जाणीव करून घ्यायची असेल, शक्ती माहिती करून घ्यायची असेल तर हे श्रीमद देवी भागवत महापुराण आहे. मी सगळ्यांना विनम्र आवाहन करते की तुम्ही सगळ्यांनी या गवत बाजारमध्ये माळीवाडा या ठिकाणी संघर्ष युवा ग्रुपने सगळ्या या लेकरांनी या श्रीमद देवी भागवताचे आयोजन केलेले आहे. त्यामुळे सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्या या देवी भागवत कथेच्या ज्या वाचक आहेत स्वामी कात्यायनी गिरी दिदीजी यांचा ज्योतिषशास्त्र तथा वास्तुशास्त्र यावरती प्रगल्भ असा 15 ते 20 वर्षाचा अनुभव आहे. ज्या कोणाला याबद्दल काही समस्या असतील, जसं ज्योतिषशास्त्राबद्दल काही समस्या किंवा कुंडली कोणाची बघायची असेल किंवा वास्तुदोष किंवा वास्तूबद्दलच्या काही समस्या असतील किंवा काही त्यांच्या स्वास्थ्याबद्दलच्या समस्या असतील, कोणत्याही या समस्या जर का कोणाला असतील तर ते स्वतः आपल्या ज्या वाचक आहेत स्वामी कात्यायनी गिरी दिदीजी यांच्याशी स्वतः संपर्क साधून या आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करू शकतात. त्यांना तुम्ही स्वतः भेटून तुमच्या समस्यांचं निराकरण करू शकतात. धन्यवाद. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.